शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धनधान्य योजनेत राज्यातील नऊ जिल्हे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, संभाजीनगर, बीड, नांदेड, पालघर तसेच रायगड आणि धुळे या नऊ जिल्ह्यांकरता चोवीस हजार कोटींचा निधी दरवर्षी सहा वर्षांपर्यंत योजना राबवणार. तेलंगणा राज्याप्रमाणे ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण द्या, विजय वडेट्टीवार यांची मागणी. आमदारकी गेली तरी चालेल, ओबीसींच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात अनेक जिल्हे आणि तालुके अतिवृष्टीतून वगळले. सर्वाधिक पाऊस यवतमाळ जिल्ह्यात. पुसद, उमरखेड आणि महागावला खो. विद्यमान लोकप्रतिनिधींवर लोक शेतकऱ्यांचा प्रचंड रोष. भुजबळांना डावलून कोकाटेंकडे नाशिक जिल्ह्याच्या संपर्क मंत्रिपदाची धुरा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली मोठी जबाबदारी. यंदा पंधरा ऑक्टोबर नंतर दुपारी कडक ऊन आणि रात्री थंडी, दिवाळीत थंडीचा कडाका. मान्सून घेणार राज्यातून लवकरच निरोप, हवामान शास्त्रज्ञांचा अंदाज. नवा जी आर पूरग्रस्तांना मदत, तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांना दबाव येतात, चौतीस जिल्हे समाविष्ट. पासष्ट लाख हेक्टर पिकांची नासाडी, दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांना फी माफ. विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार पॉकेटमनी, मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. महाराष्ट्रातील पाच लाख विद्यार्थिनींना सक्षम करण्यासाठी दरमहा दोन हजार पॉकेटमनी कमवा आणि शिका या योजनेतून मिळणार असल्याची घोषणा उच्च आणि तंत्रविकास शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. जालना जिल्ह्यात नुकसानीचे अडुसष्ट टक्के पंचनामे रविवारपर्यंत शंभर टक्के पंचनामे होण्याचा जिल्हा प्रशासनाचा दावा. जिल्ह्यात बत्तीस टक्के पंचनामे अद्याप देखील बाकी, पंचनाम्यानंतर भरपाई मिळणार. नुकसानग्रस्त पिकांमध्ये द्राक्षाचा देखील समावेश, सोमवारपर्यंत पंचनाम्याचा अंतिम अहवाल तयार होण्याचा दावा. मेहकर आणि लोणारला देखील मिळणार मदत पॅकेज, सवलतींमध्ये समावेश, शासन परिपत्रक जाहीर. विमानाद्वारे जलस्रोतांची पाहणी, वैनगंगा ते पैनगंगा नदीजोड प्रकल्प मेहकर तालुक्याचे सर्वेक्षण. मेहकर आणि चिखली तालुक्यातील काही गाव शिवारांमध्ये लहान विमानांद्वारे जलस्रोतांची पाहणी करण्यात आली. विमानाच्या घिरट्यांमुळे नागरिकांना कुतूहल आणि भीती देखील वाटली. लाडक्या बहिणी ई केवायसीने बेजार, राज्य तांत्रिक विभाग लवकरच अडचण सोडवणार. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत आहे. जळगाव जिल्ह्यात प्रशासनाकडून पंधरा तालुके आपत्तीग्रस्त घोषित, नैराश्यग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, त्र्याऐंशी हजार हेक्टरचे नुकसान झाले. मदतीसाठी शेतकऱ्यांना ई केवायसी मधून सूट, शासन परिपत्रकामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारी मदत जमा होण्याचा मार्ग मोकळा. पॅकेजच्या माध्यमातून दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये शेतकरी आणि आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात मिळणार आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाने गुरुवारी उशिरा याबाबतचा शासन निर्णय जारी केलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणे सोपे व्हावे यासाठी ई केवायसीच्या प्रक्रियेमधून सूट देण्यात आलेली आहे.
सगळ्या योजना कायम चालतातच असं नाही, अजित पवार यांचं वक्तव्य. ज्या काही योजना सुरू असतात त्या योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्यावेळेची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही बदल केले जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना तो ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीचा पैसा हा जास्त माझ्या बहिणींना मिळतोय असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. माळेगावचा तीन हजार चारशे पन्नास रुपये अंतिम दर, अनुदानासह तीन हजार सहाशे रुपयांपर्यंत दर मिळणार. शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. सीसीआयच्या कापूस खरेदीला अद्याप प्रतीक्षा, नोव्हेंबरमध्ये लागणार खरेदीला मुहूर्त. शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेली आकडेवारी फसवी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची टीका, कर्जमाफी करण्याची केली मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शक्य तेथे महायुती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मैत्रीपूर्ण लढतीचे देखील संकेत, दणकेबाज यश मिळवण्याचा दावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन हजारांची भाऊबीज, शासनाकडून एक कोटी रुपयांचा निधी प्राप्त, मंगळवारपासून खात्यावर पैसे वर्ग होणार. ओबीसींना भडकवू नका, चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा, शासन आदेश हैदराबाद गॅझेट पुरताच मर्यादित. बाधित तालुक्यामधून हिंगोली आणि सेनगावला वगळलं, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप, सेनगाव आणि गोरेगावामध्ये आंदोलन. स्थानिक ग्रामपंचायतीसाठी दहा टक्के वाळूसाठा राखीव, घरकुलांना वाळू देण्यासाठी डेपोमध्येच व्यवस्था. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात मंजूर झालेल्या तीस लाख घरांसाठी प्रत्येकी पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यानंतर राज्यातील प्रत्येक वाळू साठ्यातील दहा टक्के वाळू स्थानिक ग्रामपंचायतीसाठी राखीव ठेवली जाणार आहे. उर्वरित नव्वद टक्के वाळूचा लिलाव करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. ऑगस्ट आणि जुलैमधील नुकसानग्रस्तांचे काय, शेतपिकांचे नुकसान, मदतीच्या लाभाची अपेक्षा, वाढीव मदत फक्त सप्टेंबरसाठी. आता शेत नांगरणीचा भार ट्रॅक्टरने, नांगरणीचे प्रति एकर दर पंधराशे ते अठराशे रुपयांवर. अतिवृष्टीने हैराण शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न लावून देऊ, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांच्या मुलामुलींचे लग्न बाकी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुल शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न लावण्याची जबाबदारी शिवसेना घेणार अशी घोषणा केलेली आहे. मान्सून घेणार महाराष्ट्राचा निरोप, अलिबाग, अहिल्यानगर आणि अकोलापर्यंतच्या भागांमधून माघार. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प मार्गी लावणारच, खासदार अमोल कोल्हे यांची ग्वाही. विशेष पॅकेजमधून वगळल्यामुळे संताप, हिंगोली, नांदेड आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झालेत. अमरावतीमधील सहा तालुके वगळण्यात आलेत. समर्थ बँकेतून लवकरच मिळणार पैसे, दिवाळीसाठी प्रत्येक खात्यातून पंधरा हजार रुपये काढण्याविषयी बँकेचा आरबीआयला मेल. व्यापाऱ्यांकडून कमी दरात कापूस खरेदी, चाळीस गावात सीसीआयचे केंद्र तात्काळ सुरू करण्याची मागणी, शेतकऱ्यांची अपेक्षा.
पंचनाम्यात क्षेत्र कमी दाखवून तलाट्याकडून शेतकऱ्यांचे नुकसान. बोरगडी, कासला, सिवदरा गावातील प्रकार, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. शासनाकडून शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसानभरपाई देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या गेल्यात. मात्र तालुक्यातील बोरगडी सज्जातील तलाठ्यांकडून शासनाच्या आदेशाची पायमल्ली करून जाणीवपूर्वक शंभर टक्के खरडून गेले तरी पंचावन्न ते साठ टक्के नुकसान दाखवून शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानामध्ये खोडा घातला. अतिवृष्टी नसलेल्या तालुक्यांना देखील मदत. निवडणुकांमुळे पूरग्रस्त पॅकेजमध्ये अधिकाधिक तालुक्यांचा समावेश. शहरी नक्षलवाद्यांच्या धर्तीवर आता शहरी शेतकरी सरकारचा जावई शोध. ॲग्रीस्टॅक विना तीस टक्के शेतकरी मदतीपासून वंचित. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी ई केवायसीची अट रद्द करून ॲग्रीस्टॅक नोंदणी ग्राह्य धरण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानंतर राज्यातील तीस टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी झाली नसल्याचं वास्तव समोर आलंय. अखेर आर्थिक पॅकेजमध्ये आष्टी तालुका जून ते सप्टेंबरमध्ये बाधितांना मदत. आष्टीचा अन्याय दूर झालाय. शेतकऱ्यांना आज मिळणार बेचाळीस हजार कोटींची भेट. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. दिवाळीपूर्वी मिळणार का पीएम किसानचे पैसे, शेतकऱ्यांचा सवाल. पाच पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार नाहीत. आधीचा आदेश अखेर मागे घेतलाय. शिक्षण शिक्षकांकडून स्वागत. कर्नाटकात शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सतरा हजार नुकसानभरपाई, एनडीआरएफ निकषांच्या दुप्पट मदत. कर्नाटकातील विजापूर, कलबर्गी आणि जवळच्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने बारा लाख हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले. किसान आयडीमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. चौदा राज्यांमध्ये आतापर्यंत जारी केले बा बहात्तर दशलक्ष ओळखपत्रे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.